तर या परिसराचं माझं नातं दोन हजार तेरापासूनचं आहे मी ज्यावेळी नगरविकास तर या परिसराला इथल्याच सगळ्या सहकार्यांबरोबर एकत्र घेऊन अनेक सुविधा देण्याचा मी प्रयत्न केला होता आणि त्या दिवसापासून आजपर्यंत दरवर्षी मी महामानवांना आदरांजली वाहण्यासाठी अभिवादन करण्यासाठी येतो ज्या महामानवांना आम्हाला संविधान दिलं लोकशाही दिलं त्या लोकशाहीमुळेच आज आम्ही मंत्री म्हणून काम करू शकतो आहे त्यांचा आदर्श घेऊन पुढं चालण्यासाठी हे अभिवादन करणं आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे आणि त्याच भावनेनं आज मी इथं उपस्थित होतो मी स्वतः या संदर्भामध्ये एव्हिएशन मंत्री मुरली यांना मोळांशी काल बोललो त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग असा आहे की डी जी सी एने जे नियम दोन महिन्यापूर्वी जाहीर केलेले होते त्याचा कदाचित बाऊ करून इंडिगोनं केंद्र सरकारवर दबाव आणण्यासाठी केलेलं हे षडयंत्र आहे का याचा देखील अभ्यास केंद्र सरकारला करावा लागेल परंतु या इंडिगोच्या या संपूर्ण कार्यप्रणालीमुळं देशातल्या अनेक विमानातून प्रवास करणाऱ्या हजारो लाखो लोकांवर याचा परिणाम झालेला आहे काल तर एका मी सोशल मीडियावर असं बघितलं की महिलांना ह्याच्यामुळं त्रास झाला आहे मुलांना त्रास झाला आहे वयस्क लोकांना त्रास झाला आहे तर याच्यामध्ये केंद्र शासनानं लक्ष घातलं पाहिजे आणि मी स्वतः राज्याचा उद्योगमंत्री म्हणून राज्याचा एक मंत्री म्हणून आदरणीय मुरली अण्णांशी सविस्तर याच्यावर बोललेलो आहे आणि त्यांनी देखील आश्वस्त केलेलं आहे की या बाबतीमध्ये नक्की इंडिगोकडनं असं का झालं याची चौकशी होणार अगदी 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 शंभर टक्के बरोबर आहे ज्यावेळी इंडिगोच्या ही सगळी फ्लाईट्स रद्द झाली किंवा शेड्यूलप्रमाणे झाली नाही त्या क्षणाला काही तिकीटं जी आहेत ती दहा हजार होती ती पन्नास हजार झाली साठ हजार झाली सत्तर हजार झाली याच्यामध्ये देखील केंद्र शासनानं हस्तक्षेप केला पाहिजे आणि हा हस्तक्षेप करणं का गरजेचं आहे कारण कालपासून इलेक्ट्रॉनिक मीडियावर किंवा सोशल मीडियावर आपण जे काही बघतोय त्याच्यामध्ये याच्यामध्ये मिडल क्लास लोकं देखील प्रचंड पद्धतीनं आहेत जी सफर होत आहेत त्याच्यामध्ये त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी केंद्र सरकारनं पुढाकार घेतला पाहिजे आणि केंद्र सरकार त्याच्यामध्ये पुढाकार एक मिनटं महा महायुतीतील जे अंतर्गत पक्षप्रवेश आहे हे बंदीचा तह झालेला आहे का कारण का मध्यंतरी आता मला असं वाटतं की आपण आज महामानवाला अभिवादन करायला आलेलं असताना राजकारणामध्ये काय आहे कुणी कुणाच्या पक्षातले घेतले कोणी कुणाच्या पक्षातले घेणार आहेत त्याच्यापेक्षा ज्या महामानवानं या देशाला चांगली लोकशाही दिली त्या महामानवाला आपण सगळ्यांनीच मिळून अभिवादन करू आणि उद्या बोलू पण तह झालाय का असा अशा पद्धतीचा तह झाला आहे काय सांगितलं की या आता ठिकाणी राजकारणावर बोलणं योग्य नाही पण इंडिगोचा हा महत्त्वाचा विषय असल्यामुळे त्याच्यावर मी वक्तव्य केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या परिसरामध्ये आल्यानंतर आपण आज कोण कुठच्या पक्षात जात आहे कोण कुठच्या पक्षात येतं आहे याच्यापेक्षा आपण सगळ्यांनीच एक निश्चय करू की त्यांनी जो एक आदर्श वेगळा या जगासमोर घालून दिलेला आहे त्याच्यातलं दहा टक्के तरी आचरण आम्ही सगळ्यांनी मिळून करू हा संकल्प आज जर आपण केला तर खऱ्या अर्थानं त्यांना ती आदरांजली होईल सर फळांचा राजा म्हणून एक मिनिट फळांचा राजा म्हणून हापूस आंबा ओळखला जातो कोकणातला हापूस आंबा म्हणून ओळखला जातो पण भौगोलिक बांधकासाठी आता वलसाडचा हापूसचा अर्ज जो आहे तो करण्यात आलेला आहे त्यामुळं असं म्हटलं जाते की महाराष्ट्र आता पुन्हा एकदा आंब्यावर सुद्धा गुजरातचा आहे पहिली माझं म्हणणं की कुठच्या तरी एखाद्या वाक्यावरनं किंवा एखाद्या वलसाड या नावाच्या आंब्यावरनं मला असं वाटतं का देवगड हापूसची चव बाजूला होईल किंवा रत्नागिरी हापूसची चव बाजूला होईल शेवटी आमची चव जी आहे मधुर चौजी आहे ती तशीच राहणार आहे त्याची तुम्ही देखील चिंता करू नका आणि बडसाडचा येऊ दे आता कर्नाटकचा येऊ दे आमच्या हापूस आंब्याला रत्नागिरी हापूसला किंवा देवगड हापूसला कोणीही बाजूला करू शकत नाही हे जगानं सिद्ध केलेलं आहे हे प्रयत्न अगोदर देखील झाले परंतु ह्याच्यावर गुजरातचा आक्रमण आणि काय संबंध आहे आता गुजरातचा बडसाड जर रत्नागिरीमध्ये आणून लावला असता तर आक्रमण आपण मान्य करू दादर रेल्वे स्थानकाला जे आहे ते चैत्यभूमीत बाबासाहेबांचं नाव देण्यात यावं अशी अनेक वर्षांपासून ही अनेक वर्षापासूनची मागणी आहे सगळ्यांना सर्व सर्वश्रुत आहे आणि अशा पद्धतीची मागणी केंद्र सरकारकडे राज्य स सरकार देखील करेल शेवटी ही भावना आहे दादर हे चैत्यभूमीच्या परिसरातलं पर एक स्टेशन आहे त्याला जर हे नाव देता आलं तर आम्हाला देखील सगळ्यांना समाधान असेल परवापासून एक होत आहे काय आहे अनेक निवडणुका तोंडावरती आहेत अनेक प्रश्न उपस्थित होऊ शकतात त्यामध्ये सरकारसमोर प्रश्नांचा सुद्धा आपण येऊन जाऊन परत राजकारणावर आलोच माझं म्हणणं असं आहे की जे काही अधिवेशन चालू होणार आहे त्या अधिवेशनामध्ये विरोधक किती आहेत हे देखील तुम्हाला माहिती आम्ही दोनशे बत्तीस आहोत हे देखील तुम्हाला माहिती त्याच्यामुळं त्यांचं विधायक जे महाराष्ट्राच्या विकासाचं असेल ते आम्ही ऐकू पण राजकारणासाठी राजकारण जर करणार असतील तर आम्ही कशी अधिवेशनं चालवली आहेत ते तुम्हाला देखील माहिती आहे आणि म्हणून विरोधकांना देखील माझी विनंती आहे आज ज्या महामानवाला आपण अभिवादन करतो है। त्यांनी जी घटना लिहिली आहे त्यांनी जी लोकशाही दिलेली आहे त्या लोकशाहीच्या माध्यमातून आयुधातनं आम्हाला योग्य ते प्रश्न विचारा आम्ही त्या प्रश्नांचं निरसन करू आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी विरोधकांनी मांडलेले प्रश्न जे आहेत ते आमचे प्रश्न आहेत असं समजून टाकतो सगळ्याच अधिवेशनाचं आता आर्थिक बलाबल इथं काय ते नको माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की आज आपण ज्या कामासाठी आलेलो होतो ज्या महामानवाला अभिवादन करण्यासाठी आलेलो होतो त्या महामानवाला मी स्वतः देखील माझ्या वतीनं आमच्या पक्षाच्या वतीनं अभिवादन केलेलं आहे आणि त्याने दिलेला आदर्श पुढे घेऊन जाण्याचा आम्ही तंतोतंत प्रयत्न करू हा आमचा शब्द आहे सर इंडिगो की फ्लाईट लेकर लगातार बिघाड जारी है आपने भी कहा आपने चर्चा की है क्या आप कुछ चर्चा हुई और मैंने, मैंने खुद मैंने खुद ए स्टेट एविएशन मिनिस्टर की क्योंकि गुवाहाटी जो प्रॉब्लेम में मैंने वहाँ चर्चा की थी लेकिन ये जो मामला हुआ है वो दरअसल मेरे ख्याल से अच्छा नहीं है क्योंकि जो बाकी के एवियंस कंपनी वाले हैं उन्होंने भी उनका सीट का रेट बढ़ा दिया है और इसकी जांच केंद्र सरकार ने करनी चाहिए और ये हम मांग करें वहाँ पर ही निर्वाण दिन आज हम मना रहे हैं राहुल गांधी ने भी बाबा साहेब अम्बेडकर को श्रद्धांजलि दी है उन्होंने इस दौरान कहा है कि संविधान जो है वो खतरे में है लगातार वो इस तरीके वो की बातें जो है वो करते आ रहे हैं अभी क्या हो बिहार में मैं बोल रहा था कि राजनीति में यहाँ बात करना अच्छी बात नहीं है लेकिन संविधान के बारे में नरेंद्र मोदी साहब को भी आदर है हम सबको आदर है और वो आदर से हम आगे जाते हैं ठीक है ठीक है